मित्रांनो, महाज्योती संस्थेच्या माध्यमातून दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेटचं जे काही वितरण आहे ते केलं जाते. O B C, V J N T आणि एस बी सी कॅटेगरीतील विद्यार्थी आहेत. पुढील M H T C E T, J double E तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांना किंवा जे एलेवन्थ ॲडमिशन जे आहे ते सायन्स स्ट्रीममधून घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांना जी काही टॅबलेटचं वितरण केलं जाते. आता या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. याची जी काही डेट आहे ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांच्या मागणी जी आहे ते मोठ्या प्रमाणात मागणी झालेली आहे की डेट वाढवून देण्यात यावी, त्यामुळे जे आहे ते डेट वाढवण्यात आलेली आहे आणि या संदर्भात एक काही नवीन नोटीस आलेली आहे. काय सांगण्यात आलेलं आहे या नोटीसमध्ये आपण या ठिकाणी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. J double E NEET M S T C E T दोन हजार पंचवीस सत्तावीस परीक्षेपूर्व online प्रशिक्षण राबवण्यात येत असून इच्छुक विद्यार्थ्यांना online अर्ज करण्याकरता पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी अर्ज करण्याची लिंक महाज्योतीच्या वेब वेबसाईटवरती अवेलेबल करून देण्यात आली होती. त्यानंतर सदर योजनेकरता online अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याकरता विनंती केली असता विद्यार्थ्यांना वीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देखील देण्यात आलेली होती. परंतु अजूनही यावर्षी जे आहे ते अकरावीला विज्ञान शाखेत प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुरू होण्यास आणखी काही दिवस विलंब होत असल्याने पुन्हा सदर योजनेसाठी online अर्ज करण्याकरता मुदतवाढ देण्याची विनंती विद्यार्थ्यांनी महाज्योती या कार्यालयास केलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी केलेली विनंती विचारात घेता सदर योजनेकरता online अर्ज करण्यासाठी यापूर्वी व अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना अर्जात दुरुस्ती म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला असेल त्यांना करेक्शनसाठी आणि ज्यांनी फॉर्मच भरला त्यांना नवीन फॉर्म भरण्यासाठी वीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. यामध्ये valid non criminal bonafide certificate किंवा ॲडमिशन पावती सर्व सर्व डॉक्युमेंट तुम्हाला आता अपलोड करता येणार आहेत. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. आता ज्यांच्याकडे काही डॉक्युमेंट राहिलेले असतील, जे काही असेल तर ते आता गोळा करून सर्व असे विद्यार्थी जे काही पात्र आहेत त्यांना आता फॉर्म भरता येणार. अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण माहिती होती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.